गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशासंदर्भात जिल्ह्यासह राज्यात चर्चा सुरू आहे. त्यावर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या की नाथाभाऊ हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत पोहोचली आहे. परंतु भाजपात येतील की नाही याबाबत पक्षाचे ज्येष्ठ नेते निर्णय घेतील. त्यावर त्यांनी काही बोलावं एवढी मी मोठी नाही. त्यांच्या भाजपच्या प्रवेशाचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असं रक्षा खडसेंनी सांगितलं.
मी एवढंच सांगू शकते की लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस नक्कीच नाथाभाऊंनी पुढाकार घेऊन मला मदत केलेली आहे, याची कुठे शंका नाही. केंद्राच्या नेत्यांकडनं पण त्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी त्या पद्धतीने सहकार्य सुद्धा केलेलं आहे. पण बाकीचा जो काही विषय आहे नक्कीच तो वरिष्ठांचा विषय आहे आणि नाथाभाऊंचा विषय आहे. आणि मी जसं आधी सांगितलं की मी एवढी मोठी नाही की या दोघांच्या मध्ये मी येऊन काहीतरी बोलू शकते. नक्कीच ते दोघं जण बसून ह्या संदर्भामध्ये काय करायचं नाही करायचं ते निर्णय घेतीलच.
तुम्ही एका स्टेटमेंट.
नाथाभाऊंना डावललं जातं नेहमी, तर एक सून म्हणून तुम्हाला या संदर्भात काय वाटतं?
मी परत परत तेच आपल्याला सांगेल की नाथाभाऊंनी नक्कीच राजकारणामध्ये मला आणलेलं आहे, त्यांचे नेहमी आशीर्वाद राहिलेले आहे, सहकार्य राहिलेले आहे. त्याचबरोबर एक पार्टीची कार्यकर्ता म्हणून एवढं तर मलाही माहिती आहे की जोपर्यंत वरिष्ठ काही ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही तोपर्यंतही मला याच्यावर बोलायचा काही अधिकार नाही.